नमस्कार मंडळी, उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये रालोआचे उमेदवार राधाकृष्णन हे विजयी झाले. रालोआ आघाडीची सगळी मतं राधाकृष्णन यांना पडली. त्याचबरोबर राधाकृष्णन यांना 40 मतं जास्त पडली. आता ही मतं कुठली होती, तर अर्थातच इंडी आघाडीमध्ये जे घटक पक्ष आहेत त्या पक्षातील सुमारे 40 खासदारांनी या निवडणुकीमध्ये राधाकृष्णन यांना मतदान केलं. आता हे खासदार नेमके कुठल्या पक्षाचे याबाबत आता तर्क वितर्क सुरू झालेले आहेत. पण हे खासदार जे फुटलेले आहेत ते नेमके कुठल्या पक्षाचे हे अद्याप तरी स्पष्ट झालेले नाही आणि नजीकच्या काळात ते स्पष्ट होईल असंही नाहीये, कारण ही निवडणूक होती ही गुप्त मतदान पद्धतीने घेण्यात आली होती आणि त्यामुळे सहजासहजी कोणाचे खासदार फुटले हे सांगणं कठीण आहे. पण आता हळूहळू पिक्चर क्लिअर होत चाललंय मित्रांनो, आणि हे खासदार कुठल्या पक्षाचे असू शकतात हे आता राजकीय वर्तुळात बोललं जाऊ लागले. सगळ्यात अगोदर दिल्लीमध्ये हे बोललं गेलं की हे खासदार उबाठा सेनेचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे आहेत. दिल्लीत ही चर्चा सुरू झाली आणि आता त्याबाबत त्या दृष्टीने पावलं पडायला सुरुवात झालेली आहे. हे कोण करतंय त्यासाठीच ते सांगण्यासाठीच व्हिडिओ करतोय मित्रांनो. लक्षात घ्या, ही निवडणूक होती, या निवडणुकीमध्ये तरुण नेतृत्वाला मोदींनी स्थान दिलं होतं, वाव दिला होता आणि हे तरुण नेतृत्व होतं eknathshinde यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे. श्रीकांत शिंदे यांची पोलिंग एजंट म्हणून नियुक्ती करण्यात आली होती आणि जी काही जबाबदारी श्रीकांत शिंदे यांच्यावर होती ती त्यांनी बखुबीने निभावली, कारण इंटॅक्ट राहिली, म्हणजेच एकनाथ शिंदेचे खासदार इंटॅक्ट राहिले. त्याचबरोबर 40 आमदार, 40 खासदार जे रालोआ आघाडीकडे आले किंवा त्यांनी रालोआ आघाडीचे उमेदवार राधाकृष्णन यांना मतदान केलं, तेही खासदार या ठिकाणी म्हणजे रालोआकडे आणण्यासाठी जी मदत लागते ती मदत श्रीकांत शिंदे यांनी केली का? आता तेही स्पष्ट नाहीये, लक्षात घ्या, तेही स्पष्ट नाही. पण मागच्या 2-3 दिवसांमध्ये महाराष्ट्रात ज्या काही घटना घडतायत त्या घटना याकडेच दिशानिर्देश करतायत. सगळ्यात पहिली घटना जर तुम्हाला सांगायची झाली मित्रांनो, तर हे जे खासदार फुटलेले आहेत, हे कोणी फोडले, कसे फोडले, भाजपने परत हे केलं, हे कोण बोलतंय? तर sanjayraut हे सकाळच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलायला लागले आणि त्यांचा संताप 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 झालेला आपण 2-3 दिवस बघतोय मित्रांनो. आणि त्या संतापाच्या भरात मग नेपाळ सारखं इथे होईल, मग मंत्र्यांना मारतील, काय काय बोलतायत. पण बॉडी लँग्वेज बघा मित्रांनो, sanjayraut यांची बॉडी लँग्वेज बघा. sanjayraut हे संतापलेले दिसतायत. याचा अर्थ स्पष्ट आहे, कुठेतरी त्यांना आणि त्यांच्या पक्षाला एक मोठा फटका बसलेला आहे. हे पहिलं. दुसरं मित्रांनो, आज एक बातमी आली आणि ती बातमी अशी होती की eknathshinde यांचे सुमारे 45-46 माजी नगरसेवक, म्हणजे जे उबाठांकडून eknathshinde यांच्याकडे आले, ते पुन्हा उबाठांकडे जाऊ इच्छित आहेत. आता ही बातमी आली कशी बाहेर, तर उबाठा सेनेचे आमदार सचिन अहिर यांनी पत्रकारांना ही बातमी दिली. आता अचानक ही बातमी देण्याची काही गरज होती का? आणि जर असे नगरसेवक संपर्कात असतील तर ते गुप्त मिशन असतं मित्रांनो. अशा गोष्टी फोडायच्या नसतात आणि अगदी गुप्तपणे कोणालाही चाहूल न लागता हे सगळं करायचं असतं. आणि त्याचं मोठं उदाहरण म्हणजे devendrafadnavis आहे मित्र. फडणवीस एक शब्दही बोलले नव्हते ज्यावेळेस eknathshinde आणि त्यांच्या बरोबरचे 40 आमदार हे उबाठा सेना सोडून बाहेर पडले होते. इथे मात्र सचिन अहिर यांनी ते सरळ जाहीर करून टाकलं. याचा अर्थ स्पष्ट आहे की ही बातमी फोडून सचिन अहिर यांना eknathshinde आणि त्यांच्या सेनेला म्हणजे शिवसेनेला दुखवायचंय आणि त्या हेतूने सचिन अहिर यांनी ही बातमी फोडलेली आहे. आता अचानक हे का, तर त्याचं कारण स्पष्ट आहे की हा संदेश त्या खासदारांना आहे ज्यांनी रालोआचे उमेदवार राधाकृष्णन यांना मतदान केलेलं आहे, की जर तुम्ही भाजप सोबत जाऊ इच्छिता तर भाजपकडे काही नाहीये, हे जे माजी नगरसेवक हे eknathshinde यांच्याकडे गेलेले होते आणि तिथून आता ते परत येत आहेत, याचा अर्थ eknathshinde आणि भाजपकडे तुम्ही जर गेलात तर तुमच्या पदरात काही पडणार नाही, हे अप्रत्यक्षरित्या या खासदारांना सांगायचंय. आणि त्या हेतूने ही बातमी ही बाहेर पेरण्यात आली आणि यावेळेस ती जबाबदारी सचिन अहिर यांच्याकडे देण्यात आली, एवढं निश्चित. बाकी अशा प्रकारच्या बातम्या या फोडायच्या नसतात, त्या सांगायच्या नसतात, त्याबाबत खूप गुप्तता पाळायची असते, पण ती पाळली गेलेली नाहीये आणि ती जाहीर करण्यात आली. इथेच एक स्पष्ट होतं की eknathshinde यांनी असा कोणता तरी वार केलेला आहे जो वार उबाठा सेनेला झोंबतोय आणि मग त्यातून ही बातमी बाहेर आलेली आहे. ही बातमी बाहेर आलेली आहे मित्रांनो. या दृष्टीने जर तुम्ही या बातमीकडे बघितलं तर हे स्पष्ट होतं की आता या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचे पडसाद हे महाराष्ट्रात उमटू लागलेले आहेत, महाराष्ट्रात उमटू लागलेले आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट, त्यांच्या खासदार सुप्रिया सुळे काय म्हणाल्या की आमचे जर खासदार फुटले असतील आणि ही जर निवडणूक गुप्त मतदान होती तर ही बातमी बाहेर कशी आली? म्हणजे त्यांना ही खात्री नाहीये की आपले खासदार फुटणार नाहीत, आपले खासदार फुटणार नाहीत ही त्यांनाही खात्री नाहीये. आणि ह्या दोन घटना जर तुम्ही व्यवस्थित अभ्यासलात तर तुमच्या लक्षात येईल की दिल्लीत जे घडलं त्याचे पडसाद आता महाराष्ट्रात उमटू लागलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातूनच eknathshinde यांच्याकडे गेलेले 46 माजी नगरसेवक हे परत उबाठा सेनेत येत आहेत ही बातमी पेरण्यात आलेली आहे. आणि तशी जर ती पेरण्यात आली नसती तर ही बातमी सांगायची किंवा फोडायची गरजही नसती, गरजही नसती मित्रांनो. आता नजीकच्या काळात eknathshinde यांना अधिकाधिक लक्ष्य करण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, हळूहळू मीडियाला हाताशी धरून eknathshinde हे लक्ष्य होणार आहेत आणि ते लक्ष्य होत असताना एक गोष्ट खरी आहे, आग लागलेली आहे, बुडाला आग लागलेली आहे, पण तो बूड कोणाचा हे आता तुमच्या लक्षातही आलं असेल. अर्थात इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.